महाराष्ट्रात नवीन सरकार आल्यानंतर कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थितीवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. रायगड जिल्ह्यात मटका जुगार, जुगार क्लब, ऑनलाईन चक्री, चिमणी पाखरं, पताडा, अंदर बाहर, तीन पत्ती जुगार आणि लेडीज डान्स बार या अवैध धंद्यांनी जोर पकडला आहे. हे धंदे खुलेआम चालत असल्याने सामान्य जनतेच्या जीवनावर आणि समाजाच्या सुरक्षतेवर गंभीर परिणाम होत आहेत. या अवैध प्रकारांमुळे कायदा सुव्यवस्थेवर परिणाम होत असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. जुगारामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत असून त्यांच्या आयुष्याचा नाश होत आहे. अनेक कुटुंबावर या जुगाराच्या कर्जाचा भार पडत आहे. परिणामी सामाजिक आणि आर्थिक हानी होत आहे. रायगड जिल्ह्यातील बेकायदेशीर धंद्यांची यादी पाहूयात. कर्जत 1 क्लब 2 मटके, नेरळ 1 क्लब 3 मटके, माथेरान 2 क्लब 2 मटके, तसेच खोपोलीमध्ये 2 मटके, खालापूर 1 मटका 2 ऑइल, रसायनी 1 क्लब 1 मटका 1 ऑइल, पेनमध्ये 1 क्लब 2 मटके, पोयनाड 2 मटके, तसेच अलिबाग 5 मटके आणि 1 क्लब, मांडवा 1 क्लब 3 मटके, रेवंदडा 3 मटके, मुरुड 3 मटके, दिघी 2 क्लब 2 मटके, तसेच श्रीवर्धन 1 क्लब आणि 2 मटके, म्हसळा 1 क्लब 2 मटके, रोहा 2 मटके, तसेच कोलाडमधील 1 क्लब 2 मटके, नागोठणे 2 मटके, पालीमध्ये 1 क्लब 3 मटके, माणगाव 1 क्लब 3 मटके, तसेच महाड शहरात 3 क्लब 3 मटके, महाड MIDCमध्ये 1 क्लब 2 मटके व गोरेगाव 1 क्लब 2 मटके आणि पोलादपूर 2 क्लब 2 मटके. प्रहार महाराष्ट्र रायगडचे सरचिटणीस आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट काशीनाथ जगन्नाथ ठाकूर यांनी या बेकायदेशीर धंद्यांविरोधात आवाज उठवला आहे. त्यांचा आग्रह आहे की माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक आणि रायगड पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी. या धंद्यांमुळे कायदा सुव्यवस्था धोक्यात आली असून त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी आणली जावी, अशी जनतेचीही मागणी आहे. शासनाने या धोकादायक परिस्थितीची गांभीर्याने दखल घेऊन कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत.
बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.